आभाळाची आम्ही लेकरे. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची अमुची वस्ती. नाव वेगळे नाही आम्हा, गाव वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. इनाम आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे. मार्ग वेगळा नाही आम्हा, स्वर्ग वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच अमुचे भाग्यविधाते. पंथ वेगळा नाही आम्हा, संत वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. कोटी कोटी हे बळकट बाहू कोटी कोटी हे बळकट बाहू, जगन्नाथ रथ ओढून नेऊ. आस वेगळी नाही आम्हा, ध्यास वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे. छान अशी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि comment देखील करा. धन्यवाद.